हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आता मी नेहमीप्रमाणे आम्ही संगमेश्वरचं दर्शन घेतले, गणपतीचं दर्शन घेतले आणि आता गॅरेजमध्ये पूजा करायला गेले ते. आज संडे आहे आणि आम्ही चाललोय धबधबा बघायला, तर तो व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. आता आम्ही आलोय सवतकडा धबधब्याला.
काय भिजवलं असे?
आता इथं कडगावमध्ये आलोय आम्ही आणि पहिला धबधबा आमचा बघून झालाय सवतकडा, आणि जवळजवळ इथे 7 धबधबे आहेत. तर आता दुसऱ्या धबधब्याकडे आम्ही चाललोय. आता दुसरा धबधबा आहे भिवा शिवा, तो बघायला चाललोय. श्लोक धबधबा बघायला आलं की चालायला पण तेवढंच लागते, पायऱ्या खूप आहेत. आम्ही गाडीत होतो, पाऊस भरपूर होता, पण आता धबधबा बघायला येताना बरोबर उघडलाय. इकडं वरती डुक्कर कडा धबधबा आहे, 200 मीटर आहे इथून, आणि इकडं महाकाय धबधबा आहे तो 100 मीटर आहे. तर आम्ही महाकाय धबधब्याला चाललोय आता. श्लोक, धबधब्याचं नाव डुक्कर कडा का ठेवलंय?
काय तिथं आता जरा आपल्यासारखं डुक्कर येत असणार खेळायला.
हा श्लोकनं लावलेला शोध आहे. इथनं 100 मीटरवरच आहे भीमाकाय धबधबा आला इथं. 100-200 मीटर असं अंतर आहे, ते पण चालताना दम लागतो.
अगं त्या खाली
श्लोक मात्र बिंदास चालतोय ना श्लोक
खाली जायचं नाही.
कुठं? आता इथं आहे भीमाकाय धबधबा. इथून खालीच आहे, पायऱ्या चढून पायऱ्या खाली उतरून जायचं आहे. पुन्हा चढायला मुलांना नको आहे, त्यामुळे आम्ही इथूनच बघायला लागलोय.
ए अथर्व, श्लोकला घे. आओ, श्लोकला घ्या. कडा धबधबा, मंडपी कडा धबधबा. आता शेवटचा धबधबा बघितला, मंडपी कडा धबधबा. धबधबे बघत बघत फक्त आलोय. आता श्लोक, अथर्व पुढे जाऊन कुठल्या धबधब्यात भिजणार आहे? श्लोकचा चेहरा भिजला नाही म्हणून, भिजू दिलं नाही म्हणून श्लोकचा चेहरा <laughs> नाही. आता कुठल्या पण धबधब्यात तू भिजू शकतोस. आमचे सगळीकडे बघून झाले, फक्त डुक्कर कडा तेवढा राहिलाय. श्लोकला बघायचा येतो आणि पाऊस एकदम मोठा आलाय, वरती चढून जायचंय. आता उठ जरा. सगळ्यात मोठा. आम्ही 7 धबधबे बघितले, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा डुक्कर धबधबा आहे. तो 200 मीटर चढायचा आहे म्हणून येणार नव्हतो, पण श्लोकला बघायचा होता म्हणून आलो. पण सगळ्यात मोठा हाच धबधबा आहे. श्लोकचा पेपा कडा. श्लोकला डुक्कर कडा बघायचा होता. पेपा आवडतं कार्टून आहे ना. आणि अथर्वला चालायला नको होतं, पण श्लोकसाठी आम्ही आलो परत बघायला. हा
सगळ्यात मोठा आहे मम्मी.
सगळ्यात मोठा आहे आणि सगळे 100-100 मीटरवर आहेत आणि हा 200 मीटरवर चढून यायचं होतं म्हणून अथर्व नकोच म्हणत होता, पण श्लोकला बघायचं होता ना, कारण नाव डुक्करकडा आहे म्हणून. <laughs>
नाही.
मग का
चांगलं.
अथर्व.
ए श्लोक,
बसला असतो की मम्मी अजून.
दादा कसं यायलाय बघ.
मम्मी बसला असतो की अजून.
अजून बसणार आहेस? पाणी वाढायला लागले तुला. आम्ही सवतकडा धबधब्याला गेलो, ते दुसऱ्या रोडने गेलो आणि इकडनं पण रोड आहे.
काहीतरी वेगळं आहे,
हे वेगळं आहे हो, सागवान जंगल लिहिले, सागवान जंगलामधनं रोड आहे.
वेगळंच आहे की.
तेच आहे, तेच आहे. भिवा शिवा कोण महाकाय धबधबा.
जांभूळ जांभूळ खडावलेले की इथं धबधबा.
आपल्याला तिकडनं पहिला मंडपी धबधबा लागतो आणि इकडून पहिला शिवाकोंडा लागतोय हो. दोन्हीकडनं एंट्री आहे.
रोड कसा आहे बघा बघा, देखील नाही बघ.
हा होय, गर्दी आहे तिकडे पण. आणि आता आम्ही चाललोय राधानगरीला, राऊतवाडी धबधबा बघायला. आता आम्ही गारगोटीच्या पुढे आलोय आणि इथं चायनीज खायला थांबलोय. चायनीज सूप घेतले, मंचुरियन घेतले, चांगले आहे पण क्वालिटी.
इकडे येताना पण आपल्याला रेनबो दिसतोय बघा.
रेनबो.
पप्पा चला की.
चला
त्या डोंगरावर आहे
डोंगराचं.
पूर्ण असा गोल असतो रे, हाफ आहे हाफ. मोबाईल मध्ये छान दिसायला. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला, त्यामुळे व्हिडिओची एंडिंग करायची विसरून गेले. काल रविवार होता आणि मुलांना सुट्टी असते, त्यामुळे आम्ही धबधबा बघायला गेलो होतो. आणि गारगोटीपासून 13 किलोमीटर अंतरावरती कडगाव हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जवळजवळ 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये 7 धबधबे आहेत. पहिला लागतो सवतकडा धबधबा, त्यानंतर भिवा शिवा कोंड धबधबा, म्हणजे जवळजवळ 100 मीटर अंतरावरतीच हे दोन धबधबे आहेत. आणि त्याच्यानंतर मग सागवान जंगल लागतं आणि त्या जंगलामध्ये एकूण 5 धबधबे आहेत. सागवान जंगलामध्ये महाकाय धबधबा, भीमकाय धबधबा, त्यानंतर डुक्कर कडा धबधबा, जांभूळकडा धबधबा आणि शेवटचा मनपीकडा धबधबा, असे 5 धबधबे आहेत. डुक्कर कडा धबधबा आहे तो 200 मीटर वरती चढून जावं लागतं. आणि त्यानंतर बाकीचे 4 आहेत ते जवळजवळ आहेत, फारसं अंतर नाही आहे. आणि हे एकूण सगळे धबधबे 1 किलोमीटरच्या परिसरामध्येच आहेत आणि छान धबधबे आहेत. त्यानंतर आम्हाला राधानगरीतील राऊतवाडी धबधबा बघायचा होता आणि राऊतवाडी धबधबा बघायला 5पर्यंतचाच टायमिंग अलाउड आहे. आणि आम्ही तिथे पोहोचलो 4:30ला. गाडी अगदी धबधब्यापर्यंत जाते, पण कसं रविवार होता आणि गर्दी फार होती, त्यामुळं आम्हाला गाडी अलीकडेच पार्क करावी लागली आणि जवळजवळ अर्धा किलोमीटर आम्हाला चालत जावं लागलं. त्यामुळे धबधब्यापर्यंत पोहोचायला 4:45 वाजले. त्यानंतर 15 मिनटं आम्ही तिथे थांबलो, फोटो वगैरे क्लिक केले आणि त्यानंतर बाहेर निघलो, कारण 5ला बरोबर पोलीस बाहेर काढतात सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर मग मी काही शूट केलं नाही. बाहेर आल्यानंतर मग भाजलेली मक्याची कणसे वगैरे खाल्ली आणि परत यायला निघालो. त्यानंतर आपल्याला सांगलीत यायला जवळजवळ 9 वाजले. मग सांगलीमध्ये डिनर केलं आणि मग घरी आलो. तर हा धबधब्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट थ्रू सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.